महाविकास आघाडी आणि इंडी आघाडीचे पुणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचाराकरता माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांची पुण्यातील काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी पुणे शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, नागपूर पदवीधर क्षेत्राचे आमदार अभिजित वंजारी, चंद्रपूरचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आमदार सुभाष धोटे, प्रचार प्रमुख मोहन जोशी, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट अभय छाजेड, प्रदेश प्रवक्ता गोपाळ तिवारी यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. निवडणूक रोखे, इन्कम टॅक्स तसेच इतर सरकारी संस्थांमार्फत विविध कंपन्यांकडून गोळा केलेल्या पैशाचा पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वापर भाजपकडून केला जात आहे. भाजपकडे पैसा मोठ्या प्रमाणात असल्याने आधी सरकार पाडणे आणि आमदार विकत घेण्यासोबतच आता मते विकत घेण्यासाठी देखील पैशाचा वापर केला जात असल्याचा गंभीर आरोप करून पृथ्वीराज चव्हाण पुढे म्हणाले, भाजपने पैशाचा कितीही वापर केला, कितीही पैसे वाटले तरी महाविकास आघाडी आणि इंडी आघाडीलाच महाराष्ट्रातून बहुमत मिळेल.
मतदार आवर्जून विविध मुद्द्यांचा त्या ठिकाणी मुद्दे उपस्थित करताना दिसत आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा प्रचंड मोठा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. पुणे शहरामध्ये आमचे उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. मागच्या आठवड्यात मी त्यांच्या एका पदयात्रेमध्ये सहभागी झालो होतो. लोक अगदी उत्स्फूर्तपणे या उमेदवारीचं स्वागत करतायत, उमेदवारांचं स्वागत करतायत की नरेंद्र मोदींनी चारसो पार, तीनशे सत्तर पार, महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार अशा काही घोषणा दिल्या. त्यातल्या विशेषतः तीनशे सत्तर पार ही घोषणा त्यांना थोडी अंगलट आली. त्यांच्या काही खासदारांनी जाहीर वक्तव्य केलं, तर आपण सर्वांनी ऐकलेलं आहे की आम्हाला तीनशे सत्तर म्हणजे दोन तृतीयांश जर खासदार मिळाले तर आम्ही संविधान बदलणार आहे. आणि जी मुळात संविधान वाचवण्याची लढाई होती ती अधिकच प्रकर्षानं ही संविधानिक बचाव आंदोलनामध्ये परिवर्तित झालेली आहे. लगेच भाजपाने चारसो पार किंवा तीनशे सत्तर पारचा नारा तर परत घेतलेला आहे. कोणी तो ती घोषणा देताना आता दिसत नाही.
संपूर्ण देशात मोदी विरोधी लाट आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीचा प्रचंड मोठा विजय होणार आहे. पुण्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीच्या सुरुवातीला भाजपने तीनशे सत्तर पारची घोषणा दिली. या घोषणेचा अर्थ देशाची घटना बदलण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत संसदेत आवश्यक आहे. त्यासाठी त्यांना तीनशे सत्तर जागा हव्या होत्या. सत्य पुढे आल्यानंतर ही घोषणा बदलून चारशे पारची घोषणा करण्यात आली, जी नंतर हवेतच राहून गेली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात सहा सभा घेतल्या होत्या. मात्र यावेळी त्यांच्या आत्तापर्यंत बारा सभा झाल्या आहेत. महाराष्ट्राची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असल्याने मोदींनी पहिल्यांदा प्रोटोकॉल तोडून दोन रात्री महाराष्ट्रात घालवल्या. नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष कामकाज केल्यानंतरही त्यांच्याकडे मुद्दे नसल्यानेच त्यांना राहुल गांधी आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर बोलण्याची वेळ आली आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या जाहीरनाम्यात जे लिहिलेले नाही ते मुद्दे भाजप पुढे आणत आहे.
दुसरी महत्वाची बाब म्हणजे प्रधानमंत्री गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये तरी सात मोठ्या मिटिंग घेतल्या होत्या. आता त्यांच्या बारापेक्षा जास्त मिटिंग झालेल्या आहेत. किती निवडणूक संपेतवर किती होतील माहिती नाही. जे नरेंद्र मोदींच्या दृष्टीनं महाराष्ट्राची निवडणूक अतिशय महत्वाची आहे, ती त्यांच्या इच्छेप्रमाणे पुढे सरकत नाहीये. एकंदरीत प्रधानमंत्री देशात असताना कधीही दिल्ली बाहेर मुक्काम करत नाही. एक प्रोटोकॉल आहे की काही घडलं तर आपण दिल्लीत असावं. पण नरेंद्र मोदींनी आतापर्यंत किमान दोन रात्री महाराष्ट्रात नागपूरला आणि पुण्याला ते थांबलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातली निवडणूक भाजप किती गांभीर्याने घेते त्या दिसते. त्यामुळं काय झालेलं आहे, त्यांच्या भाषणामध्ये जर आपण पाहिलं, त्यांची भाषा आपण पाहिली तर ज्या पक्षाला चारसो पाच जागा मिळवायचा आत्मविश्वास आहे त्या पक्षानं आपला जाहीरनामा काय आहे, आपण पुन्हा पाच वर्षाकरता सत्तेत आलो तर काय करणार आहे, आमच्या मागे काय चुका झाल्या, आम्ही काय करू शकलो नाही ते आता आम्ही करणार आहे, हे बोलण्याच्या ऐवजी नरेंद्र मोदी यांच्या भाषणामध्ये फक्त आणि फक्त काँग्रेस, काँग्रेसचे नेते, काँग्रेसचा जाहीरनामा आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नसलेल्या गोष्टींच्यावर भर भर म्हणण्यापेक्षा तेवढंच ते बोलतात.
राहुल गांधींच्या बद्दल बरं वाईट बोलतायत, ठीक आहे, पक्षाच्या बद्दल बोलायचं असतं, पण जे आमच्या जाहीरनाम्यामध्ये विषय नाही ते विषय आमच्या तोंडात, आमच्या जाहीरनाम्यामध्ये घालून मी सर्व सभा आपली पूर्ण करतात. मोदींच्या सभेला प्रतिसाद मिळत नाही. प्रत्येक ठिकाणचे पुरावे आम्ही आपल्याला दिलेले आहेत. सात सातशे रुपये देऊन माणसं भाड्याने आणली जात आहेत. एखाद्याला जर पूर्ण पैसे मिळाले तर त्याचे भांडणं होतानाचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. की जे माणसं पुरवणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी जर सातशे रुपये घेतले आणि महिलांना मात्र आता तीनशेच पडले. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या सभेला अशा प्रकारे कृत्रिमपणाने गोळा केलेली गर्दी आहे, त्या गर्दीचा प्रतिसाद मिळत नाही. मग नरेंद्र मोदी आणखी एक पॉझिटिव्ह बोलण्याच्या ऐवजी आपल्या भाषेची पातळी इतकी खाली सोडलेली आहे की देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही पंतप्रधानानं निवडणुकीमध्ये अशा प्रकारच्या भाषेचा वापर केलेला नाही.
मोदींच्या सभांना गर्दी नाही, त्यांना प्रतिसाद देखील मिळत नाही. पैसे देऊन सभेला माणसे बोलवण्याची वेळ येत आहे. आता तर मोदींची सभा नको असेही सांगितले जात असल्याचेही पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी नमूद केले. बाबा, आत्ता आपण सांगितलं की काँग भाजपला ही निवडणूक जड जात आहे लढणे आणि काँग्रेसला जनमानसाचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, तर मग ह्या पार्श्वभूमीवर पारंपरिक मतदारसंघ असलेल्या अमेठीमधून राहुल गांधी का नाही लढले?
हे पहा, मी काय म्हटलं की भाजपला ही निवडणूक जड जात आहे, बरोबर आहे, पण महाविकास आघाडीला प्रतिसाद मिळतो, काँग्रेसला म्हटलं नाही, महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला प्रतिसाद मिळतो. शेवटी कुठल्या मतदारसंघात उभं राहायचं आहे त्याच्या उमेदवाराचा प्रश्न आहे. त्यांनी दोन ठिकाणी उभे राहिलेले आहेत. नरेंद्र मोदी देखील सुरुवातीला दोन मतदारसंघात उभे होते. एक असा तर्क मांडला जातो की उत्तरेतला असावा, एक दक्षिणेतला असावा, म्हणजे दोघांनी आपण अपेक्षा नाही. त्यामध्ये एका दक्षिणेमध्ये वायनाडमध्ये राहुल गांधी उभे राहिले, उत्तरेतला एक युपीमधला एक मतदारसंघ निवडलेला आहे. कुठला निवडला आहे, त्यांनी का निवडायचा आहे का नरेंद्र मोदी ठरवणार नाही, आम्हीच ठरवतो.
MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.